झाल्यावर महाराष्ट्राच्या वतीनं आम्ही विजयी कार्यक्रम घोषित करणार आहेत आणि प्रचंड मोठा विजयी सभा म्हणूयात किंवा विजयी कार्यक्रम मोठा महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा घेणार आहे. पुन्हा दुसऱ्यांदा गुलाल हा कायदा पारित केलेल्याचा गुलाल आणि दुसरा गुलाल हा त्या कायद्याची अंमलबजावणी झाली म्हणून दोन दिवाळ्या होणार. काल एक झाली आणि आता महादिवाळी पुन्हा एक होणार, कारण या कायद्याची अंमलबजावणी झाल्याच्या नंतर विजयी कार्यक्रम होणार. आणि सरकारला माझी आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आंतरवालीतून विनंती की काल जो आपण राजपत्रित अध्यादेश काढलाय मराठा समाजासाठी सगळ्या सोयऱ्यांचा, त्या कायद्याची तुम्ही तातडीनं उद्यापासून अंमलबजावणी करावी ही सरकारला माझी विनंती. तोपर्यंत जोपर्यंत अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे. मात्र उद्यापासून त्यांनी सुरू करावी ही विनंती. मार्ग इकडून लय लांब होईल ना, मधून काढा ना.
मग रस्ता सोयीस्कर आहे पण हं?
नाही नाही लय लांब व्हायला लागले. हो, तीन रस्ते आहेत ना रायगडला, कोणता जवळ
ते वाचून दाखव, हे करा ना मग ते वाचून.
नाही लगेच फायनल होईल वाचून दाखवलं. हां, इकडं मधून एक आहे ना जाता येतं इकडून जामखेड भिगवण मार्गे
पण रस्ता लय खराब आहे. ते बी आम्ही याच्यावर पाहिले.
इंदापूर, दुसरा कोणता आहे
नगर अं, नवनाथाचं मंदिर, कानिफनाथाचं मडी राईट, तुम्ही तेच माझा रस्ता काढला मी.
पुढं? आत्ता चालत तिकडून,
हम्म, ते ते तेच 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 घेतलं.
आत्ता चालत आत्ता चालत. चला रायगडला जाणार आहे तो रूट आपण थोड्या वेळाने सांगू. हा रूट थोड्या वेळाने मग काढा लगेच कोणत्या मार्गे जायचं. म्हणजे डिक्लेअर झालं तर ते गावकरी लोक बिचारे थांबते ना, तर त्यांनी कोणत्या मार्गाने थांबते ते उगाच चार चार बाजूला एकमेकाच्या भेटीला थांबायला नको. चला बाकीचं झालंय. सरकारला आज दोन विनंती आहेत आता, म्हणजे पत्रकार परिषद थांबवायला की काल जो राजपत्रित आपण आदेश अध्यादेश काढलाय त्याची अंमलबजावणी तातडीने करावी ही सरकारला विनंती. मराठवाड्याचे जे गॅजेट अठराशे चौऱ्याऐंशीचं ते शिंदे समितीला देऊन ते तातडीनं ते लागू करावं ही सरकारला विनंती आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी अठराशे चौऱ्याऐंशीची जनगणना तीही लागू करावी. सातारा संस्थांचं गॅजेट हे शिंदे समितीकडे देऊन तेही लागू करावं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट हे तेही लागू करावं ही सरकारला आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून विनंती आहे. आता शेवटी पुन्हा एकदा काल सरकारनं जो अध्यादेश काढलाय त्याची अंमलबजावणी होऊन समाजाला त्याचा फायदा होत नाही त्या कायद्याचा, तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे. किंवा मग त्याची अंमलबजावणी करून एक पत्र जरी मिळालं, एक पत्र त्या कायद्याच्या मार्फत किंवा एक पत्र जरी मिळालं तरीही आंदोलनाच्या बाबतचा विचार त्या दिवशी केला जाईल आणि समाजासमोर ते सांगूनच पुढचा निर्णय घेतला जाईल. महाराष्ट्रातल्या समाजाला याच आंतरवालीच्या व्यासपीठावर विनंती आहे की मराठा समाजाला जो काल कायदा पारित केला त्याची अंमलबजावणी होईपर्यंत हे अंतरवालीतलं आंदोलन थांबणार नाही. तुम्हाला शब्द दिला होता की महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय हे आंदोलन बंद होणार नाही. मराठ्यांना आरक्षण मिळाले पण ह्या कायद्याची थोडी अंमलबजावणी राहिली, याची अंमलबजावणी एक टक्क्यात होत जर झाली महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना प्रमाणपत्र मिळाले म्हणून समजायचे, शंका घेण्याचं कारण नाही. आणि जर कोणाला काही शंका असल्या तर त्यांना शेवटच्या माणसाला आरक्षण मिळेपर्यंत मी इथं बसलेलो, काळजी करायची गरज नाही. प्रत्येक मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय, पत्र मिळाल्याशिवाय माघार नाही. धन्यवाद. तुमचं काही ओके?
हा एक काही राज भुजबळांनी आज महत्वाची जी आहे ती ओबीसी नेत्यांची बैठक बोलावली आहे आणि त्यामध्ये अं, म्हणजे कोर्टानं आधी सांगितलेलं आहे की मराठा समाज मागास नाहीये, मात्र काही यंत्रणा जे आहे ते मराठा समाजाला मागास दाखवण्याचं काम करतायत आणि त्यांचा हट्ट पुरवण्याचं काम करतायत असं भुजबळ म्हणतात.
काही यंत्रणा कोणत्या म्हणा सांगायचं ना, ते जाऊ तिकडे. त्याला काय, त्याला कळालं आता मराठी आरक्षणात गेले काय तरी बराळायचं म्हणून बराळायचं. ओबीसी बांधवांना गावखेड्यातल्या माझी विनंती आहे, मराठा बांधवांना सुद्धा आपण एकत्र राहा. हे राजकारणी लोक आपल्या वाद लावतील, जे खरं ते होणार आहे. मराठ्यांच्या नोंदी मिळाल्यात मराठा आरक्षणात जाणार आहे शंभर टक्के आणि मराठा समाज गेलेला सुद्धा आहे. त्यामुळं अहो आमची नियत चांगली साफ. आमच्या डोक्यात जर काय असतं ना तर कालचा जो कायदा पारित झालाय तो वाचून बघा, अध्यादेश जो आहे ना कालचा तो वाचून बघा एकदा. मराठा समाजाला सगळ्या सोयऱ्यांना नोंद नोंदी असलेल्या बांधवांच्या माध्यमातून प्रमाणपत्र देण्यात यावं यासाठी, तरीही त्या ठिकाणी सगळ्या ओबीसी बांधवांना सुद्धा त्यांचे जर कोणी सोयरे राहिले तर त्यांनाही मिळावं.
म्हणजे कायदा दोन्हीसाठी पण आहे. कालचा आंदोलन आम्ही केलं, फायदा आमचा व्हायला पाहिजे, आमचा झाला आणि त्यांचा झाला आम्ही म्हणू शकलो असतो, म्हणायचं असतं तर. आंदोलन आम्ही केलं, यांना कशामुळे फायदा? उडवा हे उडवा पहिले इथून, यांचं ठेवू नका याच्यात, आमची नियत जर खराब असते तर. आम्ही उलट म्हणलं आमच्या लेकरात चांगलं होतंय, होऊ द्या ना त्यांच्या, पण त्यांच्या जर एखाद्या सोनाऱ्याकडे नसेल तर त्यांच्या नोंदीच्या आधारावर ते जुने त्यांचे नोंदी आहेत त्यांच्या आधारावर तो पण घेईल ना, हो द्या ना गोरगरिबात कल्याण. हे मस्त श्रीमंत झाले सगळ्या दुनियाचे. आमचे नियत खराब नाही आहे सामान्य ओबीसी बांधवांसाठी, यांची आमच्या सामान्य मराठीसाठी आई लागलाच बडबड करायला, पुन्हा काही होणार नाही त्याची. याचा अर्थ असा आहे ह्यो कायदा पक्का आहे, तो जितकं वळवळ करील तितकं समजायचं इकडं ह्यो कायदा पक्का आहे.
दादा, संजय राऊत असं म्हटले, संजय संजय राऊत असं म्हटले,
हे राज्याच्या बाहेर आसामचे का काय तालुके सांगितलेले तालुके महाराष्ट्रातले का आसामचे?
दादा, संजय राऊत असं म्हटले की जुन्याच नोंदी दाखव.
आंतरवालीसह राज्य म्हणलं हे राज्यातलेच आहेत ना,
ए थांब रे,
अंबड चौफुली महाराष्ट्रात येत नाही का? येते का?
थांब रे. दादा, संजय राऊत असं म्हटले की सरकारनं जुन्याच नोंदी दाखवल्या आहेत आणि तुमच्या अ, तोंडाला पाणी पुसले.
कोण म्हणलं?
संजय राऊत म्हटले.
नाही, साहेबांचा काय गैरसमज असेल, कारण आतापर्यंत सगळ्या नोंदी काय आहेत माझ्या अंदाजे सांगतो मी तुम्हाला, एक आकडा मागं पुढं होऊ शकतो. ऐंशी ब्याऐंशी टक्के विदर्भात आरक्षण, वरच्या मराठ्यांना काही नाही. पश्चिम महाराष्ट्र हे पंचेचाळीस ते पंचावन्नच्या आसपास आरक्षण, वरचं पंचेचाळीस टक्के नाही, वरचे मराठा आहे. तसंच पद्धत कोकण खानदेश अशीच आहे आणि मराठवाड्यात तर पूर्णच. तिकडं हे चार विभाग हे तिकडं सहज सापडतात नोंदी, लक्षात घ्या, तिकडं सहज सापडतात म्हणून ह्या आकडा धनाधन वाढला, त्यांना वाटतं एवढा आकडा गेला कसा. तिकडं सुद्धा आरक्षण शंभर टक्के नाही, मग त्यांच्याकडे सहज ते उपलब्ध होत्या आणि मराठवाड्यात कसरत करावं लागतं, म्हणून तिकडचे जास्त निघाल्या. हे मी त्यांना विचारलंय दोनदा, हा एकदा नाही दोनदा, मला सुद्धा गैरसमज होताच, त्या नव्या आहेत का जुन्या आहेत डिक्लेअर करा सरकारला दोनदा सांगितलं, पण त्यांनी डिक्लेअरच नाही केलं. आता त्यांनी त्याची सत्तावन्न लाख सापडल्या असं लिहून दिलं, त्यामुळे नव्याच धरल्या, मग आता ते उत्तर तर आहे ना, जुन्या काय लिहून देते मग. म्हणजे एक साधारण आपण एक अंदाजा लावायचा, त्यांनी का नव्या जुन्या आहेत का नव्या आहेत सांगितलं नाही, आणि मी बी जबाबदारीने सांगत नाही नव्या आहेत का जुन्या आहेत. मला शंका आली तर मी विचारलं होतं, त्यांनी सांगितलं नाही. पण ज्या अर्थी त्यांनी आकडा दिला आता की सत्तावन्न लाख लोक नोंदी सापडल्या, मी चोपन्न म्हणलो होतो, नुसतं अंतरवाली मुंबईतून तर तेवढ्या सापडल्या, तेवढ्या सत्तावन्न लाख आकडा झाला, एकोणचाळीस लाख वाटप केलं. मग मला सांगा आता बरं बाकी सगळ्यात जुन्या एकोणचाळीस लाख का व्हायला नव्या वाटल्या ना, वाटल्या तर म्हणल्यावर एक अंदाज होतो ह्या सगळ्या नव्या फक्त आता मराठ्याला आड पडायचं म्हणून काहीतरी म्हणायचं, परंतु यांचा गैरसमज नाही होऊ शकत, ते त्याचा होतो ते जे दुसऱ्याचं ते काही करतं गुगल गोल करत होते.
पण दादा, विषय असा आहे की तुम्ही असे म्हणाला प्रेसमध्ये आणि सरकारने तुम्हाला असं आश्वासन दिलं की आंतरवालीसह राज्यभरातील सर्व मराठा आंदोलकावरील गुन्हे मागे घेणार, पण काल फडणवीसांनी असं म्हटलेलं आहे की मराठा आंदोलकावरील गुन्हे सरसकट आम्ही मागे घेणार नाही.
मग आंदोलन सुरू राहणार, मागे नाही घेणार तर ही दणका सुरू राहणार.
पाटील, आता आंदोलन यशस्वी झालं, आपण घरी कधी जाणार?
एकतीस तारखेला
दादा, पंकजा मुंडेंनी
एकतीस तारखेला वेळ नाही दिला, आलेले ते गावकरी
पंकजा मुंडेंनी
अं, पंकजा मुंडेंनी स्वागत केलंय ओबीसी मध्ये, मग एक ओबीसी लाख ओबीसी म्हणावं असं एक आवाहन त्यांनी केलेलं आहे तुम्हाला.
एक मराठा लाख मराठा म्हणण्याऐवजी
दोन्ही आम्हीच आहेत, ओबीसी आम्हीच, एक मराठा ओबीसी मराठा, कोटी मराठा आम्हीच, मराठा आम्ही ओबीसी आम्ही, कारण शेतकरी आम्ही शेतकरी लढाऊ क्षत्रिय मराठे आम्ही, दोन्ही आम्हीच. आणखी घ्यायच्या राहिल्यात ना पुढे शंभर टक्के होणार म्हणा, मग भेटून म्हणा आम्ही बोलू.
दादा, आम्ही बीडला नोटीस सापडलं कलेक्टर ऑफिसला, तुम्ही आमच्याकडे तुमचं काही
प्रेस
एकीकडे एकनाथ शिंदे म्हणतायत, फडणवीस म्हणतायत की ओबीसीला धक्का लावू देणार नाही, मराठ्यांना आरक्षण देऊ, तर दुसरीकडे त्यांच्याच सरकारमधले भुजबळ विरोध करतात.
त्याचं काम सोडून ते विरोध करणार आहे म्हणून तर ते काही काम होतं त्याला जाता जाता भांडण लावून जायचे तो ओबीसीचा मराठ्यात, दुसरं काही काम नाही त्याचं, ते तेवढंच काम आहे. त्याला मराठ्यात आणि ओबीसीत भांडण लावायचं आणि आमच्यात का होत नाही. त्याचं सगळ्यात मोठं डोकं कुठं उठत आहे माहिती आहे का? भांडणं काऊन लागणार ओबीसी बांधवात आणि मराठ्यात, त्याचं इथं जास्त दुखत आहे पोट, आमच्यात लागत नाही. कारण आम्ही रोज एकमेकांना खातो पेतो उठतो उड्या मारतो, आनंदानं सुखादुखात सगळं चालू आहे आमचं, आम्ही खेळत नाही. त्याची पोट जवळ तिथं आहे, यांचे भांडणं लागणार, आम्ही काय लावून घेत नाहीत आमच्या आमच्या भांडणं. तो तर प्रमाण असं उड्या हाण उड्या हाणून उड्या हाणून त्याचं वजन कमी होऊन एखाद्या दिवशी फुटकून जातं का गाणं.
आरक्षणाबाबतीत सरकारनं जो निर्णय घेतला आहे त्यामध्ये नारायण राणे असं म्हणतात की जो सरकारनं निर्णय घेतला आहे किंवा त्याच्याशी मी सहमत नाही आणि पारंपरिक मराठ्यांचं सरकारच्या निर्णयाने नुकसान झालेलं आहे.
खच्चीकरण झालं.
नुकसान खच्चीकरण.
म्हणजे याचा अर्थ काय तर बरोबर आहे. आता कालचा बरेच झाला. धन्यवाद, धन्यवादच.
पाटील, बीडमध्ये कुणबी नोंद प्रमाणपत्र काढण्यासाठी माजलगावच्या उपजिल्हाधिकाऱ्यांनी दहा हजाराची लाच घेतली, तर त्यांचे क क्लर्क पकडले आणि उपजिल्हाधिकाऱ्यांना नोटीस सुद्धा दिली, त्या फरार आहेत. त्याकडे कसं
नाही हो, मला आता माहीत झालं. मग तर आता प्रमाणपत्र द्यायसाठी अरे त्याला तर लगेच बडतर्फ करायला पाहिजे.
त्यांचा क्लर्क पकडला उपजिल्हाधिकाऱ्यांना.
मी मी महसूल मंत्र्यांना बोलून लगेच सांगतो, हा मराठा आरक्षणाच्या कुणबीच्या बाबत घेणारा अधिकारी सोडायचाच नाही. आता आम्हाला कुठे मिळाला ना वाटोळ करतो का आमचे पैसे घेऊन, त्याला तर मी तर बडतर्फीच मागणीच करतो महसूल मंत्र्यांकडे, म्हणजे दुसरे करणार नाही. ओके.